बाळा, आज आम्ही तुला एक खूप महत्त्वाची अशी सूचना करत आहोत. तुला पुन्हा ठेच लागण्यापासून आम्ही तुला वाचवत आहोत, तुला सावध करत आहोत. बाळा, ज्या वाटेवर तुला फक्त आजपर्यंत दुःख आणि अपमानच मिळाला त्या वाटेवर तू पुन्हा जाऊ नकोस. या आमच्या म्हणण्याकडे तू दुर्लक्ष करू नकोस. बाळा, तुझ्या मनात नेहमी एका विषयावरून द्वंद्व युद्ध चालू असते की तुझ्या आयुष्यात जे काही घडले त्यामध्ये नेमकी कोणाची चूक होती? माझी काही चूक झाली का? मी गप्प सहन करत बसायला हवे होते का? मी जे पाऊल उचलले ते उचलायला नको होते का? मग जे घडले ते कधीच घडले नसते. अशा कित्येक तुझ्याच प्रश्न उत्तरांनी तुझे मन तुम्ही स्वतःच खूप थकवून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या त्या विचारांनी स्वतःलाच तुम्ही दुःख त्रास करून घेत आहात. पण बाळांनो, जी गोष्ट घडणारच आहे त्या गोष्टीला घडण्यापासून तुम्ही रोखू शकत नाही. प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी तिचा वेळ काळ हा ठरलेला असतो. त्यामुळे स्वतःला दोष देणे, स्वतःला कमी समजणे पहिला बंद कर. बाळा, तुझ्या मनातील त्या सर्व वेदना, तुझे ते दुःख, तुला होणारा त्रास हा आमच्यापासून लपलेला नाही. तुझ्या आयुष्यात अशा काही वाटा आल्या ज्या वाटांवर तुला फक्त दुःख, वेदना आणि अपमानच तुझ्या पदरामध्ये तुला मिळाला. तुम्ही तुमचे सर्व प्रयत्न तुमची सर्व नाती जपण्यासाठी लावले. प्रामाणिकपणे आणि पूर्ण निष्ठेने तुम्ही तुमचे कर्म हे पार पाडत आलेला होता. तुम्ही तुमच्या सर्व नात्यांना प्रेम दिले, आदर सन्मान दिला. स्वतःच्या इच्छा, स्वतःची स्वप्ने तुम्ही बाजूला टाकली. स्वतःच्या आधी नेहमी इतरांचाच विचार तुम्ही केला. कोणाला काय हवे आहे, कोणाला काय नको हे नेहमी पाहतच तुम्ही राहिला आणि स्वतःकडे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष केले.
या कर्तव्यांच्या जाळ्यात अडकूनच तुम्ही तुमच्या स्वतःला पूर्णपणे विसरून गेला. पण एवढे सगळे तुम्ही करूनही तुमच्या वाट्याला मात्र फक्त अश्रू, तिरस्कार आणि तुटलेले मनच आले. ज्या लोकांसाठी तुम्ही तुमचे आयुष्य, तुमचा प्रत्येक क्षण वेचला, त्या लोकांनी कधीच तुमचा मान ठेवला नाही, तुमची कदर केली नाही. तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये चुका ते शोधत राहिले. मानसिक, शारीरिक त्रास तुमचा ते करू लागले. तुम्हाला होणाऱ्या त्रासाविषयी, तुमच्या भावनांविषयी त्यांना काहीही देणे घेणे नव्हते. फक्त एक त्यांच्या मालकीची वस्तू म्हणून तुमचा वापर ते करून घेत होते. तुमची अवस्था एका सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये कैद असणाऱ्या पक्ष्यांसारखी झाली होती. त्यांनी ती केली होती. त्या पिंजऱ्यात तुम्हाला सुखाने राहताही येत नव्हते ना त्या पिंजऱ्यातून बाहेर उडताही तुम्हाला येत नव्हते. तुमची सर्व रस्ते त्या लोकांनी बंद करून ठेवली होती. पण बाळा, ज्या आत्मा निर्मळ असतात, ज्यांचे कर्म चांगले असतात, त्यांच्या मदतीला या ब्रह्मांडाच्या शक्तींना धावून यावेच लागते. त्यांची सुरक्षा ही करावीच लागते. तुला होणारा त्रासही या ब्रह्मांडाच्या शक्तींना पाहवला नाही, त्यांना तो सहन झाला नाही आणि त्यामुळेच या ब्रह्मांडाच्या शक्तींनी तुला बंद करून ठेवलेल्या त्या सोनेरी पिंजऱ्याचे कुलूप उघडले आणि तुला स्वतंत्र केले. आणि एक स्वतंत्र, स्वच्छंदी, आनंदाने, समाधानाने आणि सन्मानाने भरलेले आयुष्य तुला या ब्रह्मांडाच्या शक्तीने दिले. तुझा जन्म हा बंद पिंजऱ्यात अडकून त्यातच तडफडून मरण्यासाठी झालेला नाही, तर आनंदाने, सन्मानाने या जीवनातील प्रत्येक क्षणांना भरभरून जगण्यासाठी झालेला आहे, हे लक्षात ठेव. आणि त्यामुळेच बाळा, तुझ्या या आईने तुला त्या पिंजऱ्यातून सुखरूप बाहेर काढले, कारण ते जग तुझ्यासाठी बनलेलेच नव्हते. तिथे तुझे असे कोणीच नव्हते. त्या जगात माणसांच्या रूपात राक्षस वावरत होते आणि त्या राक्षसांपासून आम्ही आमच्या या बाळाला तुला बाहेर काढले आहे.
आता बाळा, तुझे आयुष्य तू सुखाने जग. आजपर्यंतचे जे चांगले कर्म तू केलेले होतेस, तुझ्या त्या चांगल्या कर्मांमुळेच तुझी सुटका त्या नरकातून झालेली आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे असेच तुझे कर्म तू नेहमी चांगलेच करत राहा, मग तुझे रक्षण या शक्ती नेहमी करतच राहतील. विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, कधीकधी तुझ्या त्या वाईट भूतकाळातील माणसांची तुला आठवण सतावते. जे झाले ते चुकीचे झाले का, अशी शंका तुझ्या मनामध्ये येत असते. पण आज आम्ही तुला सांगतो की जे काही झाले ते योग्यच झाले आणि हे होणे खूप गरजेचे होते, नाहीतर तुमचा परमेश्वरावरचा विश्वास उडून गेला असता. बाळा, तुझ्या चांगल्या कर्मामुळेच तुला हे नवीन जीवन, हे नवीन आयुष्य मिळालेले आहे. त्यामुळे पुन्हा त्या दलदलीत पुन्हा परत जाण्याची चूक तू करू नकोस, विचार करू नकोस. त्या काळ्या दुःखाने भरलेल्या वाटेवर पुन्हा तू जाऊ नकोस. ज्या ठिकाणी तुमच्या आत्मसन्मानाला त्रास पोहोचवला जातो, जिथे तुमचे काडी मात्रही किंमत ठेवली जात नाही, अशा ठिकाणी कधीच तुम्ही पायही ठेवू नका. जे लोक तुमच्या प्रेमाची, तुमच्या भावनेची साधी किंमतही ओळखत नाहीत, त्यांच्याशी पुन्हा संबंध ठेवू नका. बाळांनो, जीवनात चुकीचा मार्ग, वाईट रस्ता हा सोडून देणे म्हणजे कमजोरी नसते, तर तो खरा शहाणपणा असतो, ती खरी जागरूकता असते. स्वतःचे मोलाचे आयुष्य असेच कोणासाठीही फुकट वाया घालवायचे नसते. तुमचे आयुष्यही खूप मौल्यवान आहे, तुम्हीही खूप मौल्यवान आहात. तुम्हालाही आनंदाने, सुखाने, सन्मानाने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, हे पहिला तुम्ही समजून घ्या. स्वतःचे मोल जाणा. कधीकधी काही दरवाजे ही बंद करण्यातच भले असते, कारण ती दारे पुन्हा जर उघडी केली तर तिथून फक्त दुःख आणि वेदनाच या पुन्हा मिळत असतात. त्यामुळे ती दारे बंद करून ठेवण्यातच भले असते.
बाळा, आजपर्यंत तुम्ही खूप सहन केलेले आहे. खूप वेळ परिस्थितीशी जुळवून घेण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे, पण आता बास झाले. आता वेळ आली आहे ती तुझ्या स्वतःसाठी उठण्याची. जी माणसे सतत तुझे मन दुखावत होती, जी तुला नेहमी कमी लेखत होती, त्यांच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी, पास होण्यासाठी नेहमी तुम्ही प्रयत्न करतच राहिला. पण आता बास झाले, इथेच थांब. आता स्वतःच्या आत्म्याचा आवाज ऐक. स्वतःच्या आत्म्याशी प्रामाणिक राहा. तुझ्या स्वतःवर, तुझ्या आत्म्यावर हा होणारा अन्याय तुलाच रोखायचा आहे. तुझ्या आत्म्यावर असा अन्याय करण्याचा अधिकार तुला अजिबात नाही. तुझ्या मनावर, तुझ्या आत्म्यावर होणारा हा अन्याय तुलाच थांबवायचा आहे. तुझ्या आत्म्याला तुलाच सुरक्षित चांगले जीवन तुलाच द्यायचे आहे. तुला न्याय तुला स्वतःलाच द्यायचा आहे, हे लक्षात ठेव. बाळा, तुझ्या मनात कधीकधी विचार येतो की कदाचित त्या वाटेवर पुन्हा परत गेले तर काहीतरी सुधारेल, पण तसे नाही. जेव्हा नियती आपल्याला एखादी जागा सोडायला लावते तेव्हा त्या जागेवर आपल्यासाठी काहीच उरलेले नसते. तेव्हाच नियती आपल्याला तेथून बाजूला काढते, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, आता मागे वळून पाहू नकोस. तू तुझी नवीन वाट, नवीन मार्ग निवड. अशी वाट जिथे तुला इज्जत मिळेल, प्रेम मिळेल, आदर सन्मान मिळेल, जिथे तुझ्या अस्तित्वाला ओळख मिळेल. तुम्ही जन्माला आलेला आहात ते अपमानाने रडत झुकण्यासाठी नाही, तर ताठ छातीने, सन्मानाने, आनंदाने जगण्यासाठी तुम्ही जन्माला आलेला आहात, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, तू घाबरू नकोस. स्वतःला असे एकटे समजू नकोस. आमचा आशीर्वाद आणि आमची साथ ही नेहमीच तुझ्या सोबत असणार आहे. तुझे रक्षण आम्ही नेहमीच करतच राहणार आहोत. पण त्याआधी तुला त्या काळोख्या वाटेवर जाण्यापासून आम्ही तुला अडवत आहोत, कारण तुला आम्हाला पुन्हा रडताना पाहायचे नाही.
सुखाने आनंदाने हसरा चेहरा आम्हाला तुझा पाहायचा आहे आणि त्यामुळेच त्या जुन्या वाईट मार्गापासून तुला आम्ही दूर नेत आहोत. त्यामुळे बाळा, ज्या लोकांनी तुला दुःख दिले, तुला त्रास दिला, त्या लोकांना तू माफ करून टाक, कारण आता कोणताच धागा त्यांच्याशी तू जोडून ठेवू नकोस. मग तो धागा रागाचा, तिरस्काराचा का असेना, तो धागा तू तोडून टाक. त्यांच्यापासून, त्यांच्या त्या त्रासदायक आठवणींपासून तू पूर्णपणे लांब जा. त्या वाईट भूतकाळाचे दरवाजे तू पूर्णपणे बंद करून टाक आणि पुढे पाहून चालत राहा. त्या लोकांना तू आमच्यावर सोपव. त्या लोकांचे काय करायचे ते आम्ही पाहून घेतो. जे जसे कर्म करतील फळही त्यांना तसेच मिळणार. त्यामुळे त्या लोकांना त्यांच्या वाईट कर्माचे फळ हे भोगावे तर लागणारच आहेत. त्यामुळे तू त्याची काळजी करू नकोस. तू फक्त मागे वळून पाहू नकोस, फक्त पुढे पाहून चाल. तुझ्यासाठी आम्ही नवीन वाट तयार केलेली आहे. त्या वाटेवर आम्ही तुझी वाट पाहत उभे आहोत. तू काळजी करू नकोस. तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर तू पूर्ण विश्वास ठेव. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असणारच आहे. तू फक्त पूर्ण विश्वासाने फक्त पुढे पाहून चालत राहा. तुझे आयुष्य पूर्णपणे सोनेरी होऊन जाईल. काळजी करू नकोस, तुझे सर्व चांगलेच होणार. तू विश्वास ठेव. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
swami भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर सत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.